नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आताच्या घडीतली ठाणे शहरातली अत्यंत महत्वपूर्ण अपडेट घेऊन ठाणे लाईव्हच्या या विशेष लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. ठाणे शहरात हायटेक कॅमेरे जे आहेत ते बसवायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जे जे वाहनधारक वाहतूक नियमांचं उल्लंघन करतील त्यांच्यावरती कारवाई आता कॅमेऱ्यांच्या माध्यमातून केली जाणार आहे. मोठमोठे हायवे ज्या ठिकाणी असतात तिथे आपण हे हायटेक कॅमेरे पाहिलेले आहेत आणि आता आपण बघू शकतो ठाणे शहरामध्ये कॅडबरी जंक्शन येथे हे कॅमेरे जे आहेत ते ठाणे वाहतूक विभागाच्या माध्यमातून लावण्यात आलेले आहेत आणि या कॅमेऱ्याच्या माध्यमातून, या तिसऱ्या डोळ्याच्या माध्यमातून वाहतूक विभागाचं आता ठाणेकरांवरती, ठाण्याच्या वाहतुकीवरती लक्ष असणार आहे. आणि आपण बघू शकतो कॅडबरी जंक्शन येथे आता प्रायोगिक तत्वावरती हे कॅमेरे जे आहेत ते बसविण्यात आलेले आहे. जे कोणी वाहनधारक सिग्नल तोडतील, जे कोणी वाहनधारक हेल्मेट घालणार नाही त्यांच्यावरती आपण बघू शकतो या कॅमेऱ्याच्या माध्यमातून नजर ठेवली जाणार आहे आणि चलान जे आहे ते ऑनलाईन स्वरूपात जे आहे ते त्यांचे गाडीचे नंबर पाहून पाठविले जाणार आहेत. आणि आपण बघू शकतो सर्वप्रथम आता कॅडबरी सिग्नलच्या परिसरामध्ये हे हायटेक कॅमेरे जे आहे ते लावण्यात आलेले आहे आणि यामुळे आपण बघू शकतो नक्कीच जे बेशिस्त वाहनधारक आहेत त्यांना कुठेतरी शिस्त लागणार आहे. आणि या संपूर्ण विषय आपण माहिती जाणून घेणार आहोत. वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट सर यांच्याशी आपण संवाद साधूया.
सर, काय सांगाल? हायटेक कॅमेरे लावलेले आहेत आजपासून, सगळ्या नागरिकांना काय सांगाल?
आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, ठाणेकर नागरिकांना विनंती करतो की त्यांनी कृपा करून without helmet, triple seat, stop line violations, zebra क्रॉसिंगचे व्हायोलेशन्स टाळावेत. याच्यापूर्वी आपण त्या ठिकाणी ट्रॅफिक पोलीसच्या मार्फतीने ते कारवाई करत होतो, पण यापुढे त्या ऑटोमेटेड पद्धतीने होणार आहेत. या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस असो किंवा नसू, या ठिकाणी ट्रॅफिक मॅनेजमेंट जे आहे, व्हायोलेशन डिटेक्ट करण्यासाठी आपण इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीमचे कॅमेरे त्याच्यात लावलेले आहेत. त्याच्यात या सर्व व्हायोलेशन्स आहेत त्याचं डिटेक्शन ते करतं आणि डायरेक्टली आपल्याला स्नॅपशॉट पाठवतं. आपल्याला फक्त ते मॅन्युअली प्रोसेस करायला लागतं.
सर, कुठे कुठे हे कॅमेरा तुम्ही लावलेले होते?
आता सध्या फर्स्ट पायलट आहे, पायलट प्रोजेक्टचा फर्स्ट फेज आहे. त्याच्यात कॅडबरी जंक्शनवर गेली 10 दिवसापासून चालू आहेत आणि त्याच्या कॅडबरी जंक्शनवर 2921 चलान्स आतापर्यंत जनरेट झालेले आहेत. Without helmet, triple seat, stop line violation, रेड लाईट म्हणजे सिग्नल जम्पिंग ते आतापर्यंत 2129 10 दिवसात जनरेट झालेले आहेत. त्यामुळे नागरिकांना विनंती आहे की आज वाचाल पण उद्या नक्कीच या कॅमेरात येईल. म्हणजे ते हिरण्यकश्यपू जसं 100रावा याच्यात 99 माप आणि 100रावा याच्यात आला, तर आपण ह्या जेवढे कॅमेरे लागणार ठाणे आयुक्तालयात लागणार आहे ते एका ना एक कॅमेऱ्यामध्ये आपण निश्चित टिपले जाणार आहात. त्याच्यामुळं कृपा करून आपण हेल्मेट घालूनच प्रवास करा.
नागरिकांना काय आव्हान असेल?
नागरिकांना आव्हान असेल की आपण आता हा फर्स्ट फेज आहे, पण पूर्ण ठाणे शहरात 350 कॅमेरेज लावणार आहोत, ठाणे शहर, ठाणे आयुक्तालयात. त्याच्यामुळे आता कोणत्याही प्रकारचं व्हायोलेशन हे अननोटिस्ड राहणार नाही, कारण आतापर्यंत मॅन्युअली त्याला चॅलेंजेस असायचे, गाड्या थांबवणं पीक आवर्समध्ये वगैरे, त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त जाम व्हायची, लोकांना फक्त लोक चलान करताना दिसायचे. तर त्या प्रकारचे चलान्स आता मेन जंक्शन्स आहेत त्याच्यावर आपल्याला दिसणार नाहीत यापुढे, कारण आता फर्स्ट फेज या जंक्शनची आहे, याच्यानंतर पुढचे 14 जंक्शन्स आहेत, तीनाथ नाका, नितीन कंपनी, माजीवाडा, पुढे कापूरबावडी, आनंदनगर सिग्नल, ओवळा सिग्नल या ठिकाणी, परत भिवंडीमध्ये ठीक आहे स्वर्गीय आनंद दिघे चौक असेल, कल्याण फाटा असेल, राजनोली असेल, अंजूर फाटा असेल, नंतर मुंब्रामध्ये कल्याण फाटा, शिव फाटा जंक्शन, सिटीमध्ये कळवा नाका, नंतर मूस चौक या ठिकाणी इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंटचे कॅमेरे पुढच्या 15 दिवसात या ठिकाणी इन प्लेस असणार आहेत.
तर नियम तोडल्यानंतर किती वेळानंतर चलन येणार आहे?
नियम तोडल्यानंतर आपली जर संकल्पना असेल की मी नियम तोडणार, मला चलन येणार आहे, नाही, त्याला प्रोसेस व्हायला किमान 24 तास जाणार आहे. तर 24 तासाच्या आत किंवा मे बी 2 दिवसांनी 3 दिवसांनी पण आपल्याला चलान येऊ शकतं, पण ते चलान तुम्हाला येणारच, कारण त्याच्यावर कंपल्सरी त्या डेट, आपण ज्या दिवशी सिग्नल तोडलाय त्याची डेट, त्याचा टाईम, त्याचं जीपीएस लोकेशन सह त्याचा फोटो येतो. त्याच्यामुळे तो इव्हिडन्स मान्य आहे, तो तुम्ही 10 दिवसांनी प्रोसेस केला तरी तो मान्यच आहे.
तर वाहतूक पोलीस सिग्नलवर राहणार आहेत का आता यानंतर?
वाहतूक पोलीस सिग्नलवर आपल्याला ठेवावंच लागणार आहेत, कारण जे काय खूप ट्रॅफिक हेवी झाल्यानंतर ट्रॅफिक सिग्नल मॅन्युअल केला जातो, त्यावेळेस बाकी आपले या जे व्हायोलेशन्स आहेत, रेड लाईट व्हायोलेशन असेल, स्टॉप लाईन व्हायोलेशन असेल, याच्यावर कारवाई होणार नाही ज्यावेळेस आपण मॅन्युअली ट्रॅफिक काढत असेल त्यावेळेस. हे आता कंप्लीट झालं.
आता कंप्लीट झालं.
वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि आपण बघू शकतो जे बेशिस्त वाहनधारक आहेत त्यांना शिस्त लागण्यासाठी आणि वाहतूक नियमांचं जास्तीत जास्त पालन करण्यासाठी आपण बघू शकतो अत्यंत महत्वपूर्ण हे हायटेक कॅमेरे जे आहे ते आता ठाणे शहरामध्ये जे आहे ते लावण्यात आलेले आहे आणि या तिसऱ्या डोळ्याच्या माध्यमातून वाहतूक विभागाचं लक्ष आता ठाण्यातील ट्रॅफिककडे, सोबतच जे बेशिस्त वाहनधारक आहेत ज्यांच्या माध्यमातून हेल्मेट घातला नाही जात, वाहतूक नियमांचं उल्लंघन केलं जातं, त्यांच्याकडे लक्ष वाहतूक विभागाचं असणार आहे. आपण बघू शकतो कॅडबरी सिग्नलच्या या परिसरामध्ये आपल्याला हे हायटेक कॅमेरे पाहायला मिळत आहेत आणि या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यातून आपण बघू शकतो तात्काळ फोटो टिपून चलान जे आहे ते पाठविलं जाणार आहे आणि आपण बघू शकतो ही कारवाई जी आहे ती वाहतूक विभागाच्या माध्यमातून केली जाणार आहे आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर लक्ष ठेवण्यासाठी आपण बघू शकतो वाहतूक विभागाच्या माध्यमातून ही कामगिरी करण्यात आलेली आहे, ही प्रोसेस सुरुवात करण्यात आलेली आहे आणि आपण बघू शकतो या हायटेक कॅमेऱ्याच्या माध्यमातून, या तिसऱ्या डोळ्याच्या माध्यमातून ठाणे वाहतूक विभागाचं लक्ष जे आहे ते सर्व वाहनधारकांवरती असणार आहे. आणि आपण बघू शकतो सर्वप्रथम आता कॅडबरी जंक्शन येथे वाहतूक विभागाच्या माध्यमातून हे कॅमेरे जे आहेत ते बसविण्यात आलेले आहे आणि ठाणे शहरातील वाहनधारकांवरती आपण बघू शकतो लक्ष या कॅमेऱ्याच्या माध्यमातून ठेवलं जाणार आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि या हायटेक कॅमेऱ्यामुळे ठाणे शहरातली जी वाहतूक कोंडीची समस्या आहे, किंबहुना जे वाहनधारक बेशिस्तपणे वाहन चालवतात त्यांना आळा बसेल का, याविषयी आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. परंतु आता आपण बघू शकतो कॅडबरी जंक्शन येथे वर्तक नगरहून जो सिग्नलकडे येणारा रस्ता आहे तेथे आपण पाहू शकतो हे कॅमेरे बसविण्यात आलेले आहेत. तर सोबतच कॅडबरी जंक्शन येथून खोपटकडे जाणारा हा जो महत्वपूर्ण रस्ता आहे तिथे देखील आपण बघू शकतो कॅमेरे बसविण्यात आलेले आहे आणि या हायटेक कॅमेऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण या परिसराकडे इथून जे वाहनधारक प्रवास करणार आहेत त्यांच्याकडे लक्ष जे आहे ते वाहतूक विभागाचं असणार आहे. यासाठी विशेष कर्मचारी देखील त्यांनी तैनात केल्याचं वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलेलं आहे. आपण पुन्हा एकदा पुढे जाऊयात आणि खोपटहून कॅडबरी जंक्शनकडे येणारा जो महत्वपूर्ण रस्ता आहे तिथेही कॅमेरे कशा प्रकारे लावण्यात आलेले आहे याचा आढावा आपण पुन्हा एकदा घेणार आहोत आणि तिची अत्यंत महत्वपूर्ण अपडेट या ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि या हायटेक कॅमेऱ्याच्या माध्यमातून आता वाहतूक विभागाचं लक्ष ठाणेकरांवरती असणार आहेत. आपण जेव्हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे असेल, मोठमोठे हायवे असेल, तिथून प्रवास केला असाल तेव्हा साहजिकच हे हायटेक कॅमेरे आपण तिथे पाहिले असतील. आणि आता बघू शकतो तीच अत्याधुनिक सुविधा आता ठाण्यात वाहतूक विभागाने लागू केलेली आहे आणि या हायटेक कॅमेऱ्याच्या माध्यमातून आता वाहतूक विभागाच्या माध्यमातून बघू शकतो आपण सर्व वाहनधारकांवरती लक्ष असणार आहे आणि जे कोणी वाहनधारक सिग्नल जम्पिंग करतील, किंबहुना ट्रिपल सीट प्रवास असेल, विदाऊट हेल्मेट प्रवास असेल, या सर्व प्रकारच्या वाहनधारकांवरती, नियम तोडणाऱ्या वाहनधारकांवरती आपण बघू शकतो वाहतूक विभागाच्या माध्यमातून या हायटेक कॅमेऱ्याच्या माध्यमातून लक्ष दिलं जाणार आहे आणि ऑनलाईन चलान या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून ठाणेकरांना पाठविलं जाणार आहे, नागरिकांना पाठवलं जाणार आहे, वाहनधारकांना पाठवलं जाणार आहे. या हायटेक कॅमेऱ्याविषयी, या तिसऱ्या डोळ्याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठाणे शहरातली अशी प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.